नमस्कार, सविता ओ फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथं कारल्याची भाजी बनवणार आहोत. कुठेही कारलं वाफवून न घेता किंवा हळद मीठ लावून न ठेवता अगदी डायरेक्ट कारल्याची भाजी करायची आहे आणि अजिबात अशा पद्धतीने केलेली कारल्याची भाजी कडू लागत नाही आहे. त्याच्याकरता कांदा, टमाटा आणि कोथिंबीर कापून घेतली. कारलं पण आपण इथे पाव किलो कापून घेतलं आहे. आता इथे आपण कढई घेतली, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. जास्त मसाले न घालता अगदी थोड्या मसाल्यामध्येच पण कारल्याची भन्नाट अशी भाजी इथं आपली तयार होणार आहे. आता बारीक कापून ठेवलेला कांदा घालायचा आहे. तर एक मोठा कांदा मी इथं बारीक कापून घेतला आहे. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडेसे कमी शेंगदाणे भाजलेले, थोडासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा आणि एक लसणाचा गड्डा व्यवस्थित असा आपण इथं जाडसर भरड करून घेतली आहे आणि ते आपण ह्या कांद्यामध्येच आता थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी करून बघा, अजिबात कडू होत नाही आहे आणि कारलं न वाफवता आपण इथं कारलं बनवत आहे, त्याच्यामुळे कारल्यामधले जीवनसत्व आहेत ते तसेच्या तसे त्याच्यामध्ये टिकून राहतात. शिवाय कारलं अशा पद्धतीनं केलं तर ते अजिबात कडू होत नाही आहे. आता आपण बारीक कापलेला एक मोठा टोमॅटो घालायचा आणि मीठ घालायचं, हळद घालायची आणि व्यवस्थित असं ह्याला आपण परतून घ्यायचं आहे. ह्या कारल्याच्या भाजीमध्ये तुम्हाला आलं वापरायचं असलं तरी वापरू शकता. आता आपण ह्याला व्यवस्थित असं परतून घेऊया. थोडासा शेंगदाण्याचा म्हणजे ह्याचा लसणाचा थोडासा कच्चा वास जाईपर्यंत शेंगदाणे, खोबरं आणि लसूण, कांदा आपण व्यवस्थित इथं परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये आपला घरातलाच मसाला आहे तो दोन चमचे टाकायचा आहे. अर्धा चमचा आपण इथे लाल मिरची पावडर आणि एक छोटा चमचा आपण ह्याच्यामध्ये धना पावडर घालायची, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ह्याला अगदी मीडियम गॅसवर व्यवस्थित असे मसाले सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. अगदी थोड्याशा पाण्यावर आपल्याला ही कारल्याची भाजी बनवायची आहे. तर ह्या कारल्याच्या भाजीमध्ये थोडासा गूळ घालायचा आणि चिंच घालायची, त्याच्यामुळे ह्या कारल्याची भाजी अतिशय छान अशी चवीला लागते, रुचकर लागते. आता आपण त्याच्यामध्ये कारल्याचे काप घालायचे. तर ही भाजी करताना अशा पद्धतीनेच कारलं कापून घ्या. तर भाजीच्या कापण्यावरून पण भाजीची चव ठरते. तर असे लांबट असे आपण इथे कारल्याचे तुकडे केलेले आहेत. तर या मसाल्यामध्येच आपण कारलं दोन मिनिट व्यवस्थित असं वाफवून घेतलेलं आहे. म्हणजे कारलं थोडंसं तेलामध्ये चांगलं परतलं की त्याची चव चांगली लागते. आता एक वाफ आली की आपण त्याच्यामध्ये अगदी अर्धा ग्लास किंवा एक वाटी पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे, कारलं आपलं व्यवस्थित असं शिजण्यासाठी. तर गूळ चिंच तुम्ही घालत असाल तर कारलं पूर्ण शिजल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये गूळ आणि चिंच घालायचं आहे.
आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं चांगलं सहा ते सात मिनिट कारलं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. आणि इथं माझा व्हिडिओ गूळ आणि चिंच घातलेला स्किप झाला आहे, सॉरी, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मला दाखवता आला नाही आहे, तेवढा भाग दाखवता आला नाही आहे. तर इथं बघू शकता गूळ चिंच घातल्यानंतर मस्त अशी चवीला अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर अशी ही कारल्याची भाजी तुम्ही जर खायला घेतली तर तुमच्याबरोबर लहान मुलंसुद्धा कारल्याची भाजी खातील, एवढी छान अशी कारल्याची भाजी आपली इथं तयार झाली आहे. कारल्याची भाजी नक्की ट्राय करा. कशी वाटली लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.